सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं खायचं असतं आणि तेही अगदी चमचमीत. कोथिंबीरची वडी, पालक भाजीची वडी आपण नेहमीच खातो, तर आज आपण मेथी भाजीची वडी कशी करायची ते बघूया. मेथी भाजीची वडी करताना भाजी ही लाल कोराचीच घ्यावी, म्हणजे वडी कडवट होणार नाही. त्यासाठी मेथीची भाजी ही स्वच्छ धुवून घ्यायची. दोन पाण्याने छान अशी धुवून घ्यायची, म्हणजेच त्यातील माती पूर्णपणे निघून जाते आणि नंतर कट करून ती साईडला ठेवून देऊया. एक ठेचा बनवू हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरं छान असं ठेचा करून एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून देऊया. एका ताटामध्ये मेथीची भाजी घालायची आणि त्यामध्ये ठेचा घालूया. त्यासोबतच एक छोटी वाटी चना डाळीचं पीठही घालायचं. त्याच वाटीने अर्धी वाटी गहू पीठ घातलं. हळद, लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल घातलं. तर हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाजीला खूप असं पाणी असतं, फक्त थोडासा पाण्याचा एक शिपका द्यायचा. यामध्येच हे छान असं पीठ भिजून होतं. तर वडी वाफवण्यासाठी कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये एक स्टँडही ठेवायचं. एका ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. तीळ तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही आवडले तर नाही टाकले तरी चालेल, पण तिळामुळे वडी ही छान लागते आणि दिसायलाही अगदी आकर्षित दिसते. वडीचं पीठ त्यावरती ठेवून पाण्याचा हात घेऊन छान अशी वडी सेट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर या पद्धतीनं पीठ छान असं सेट करून घेतलं.
लगेचच आता हे ताट आपण कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं छान अशी वडी वाफवून घेतली. अगदी मस्त अशी वडी शिजलेली आहे, अजिबात बोटाला चिटकत नाही. तर असंच हे आणखीन एक पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करायचा. पूर्ण थंड झालं की वडी कट करून घेऊया. अगदी हेल्दी आणि छान अशा ह्या वड्या होतात. तर ह्या अशाच खाल्ल्या तरी छान लागतात, पण थोड्याशा क्रिस्पी करूया. पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि त्यामध्ये एक एक करून सर्व वड्या अशा पसरून घ्यायच्या आहेत. मेथी भाजीची आपण रस्सा भाजी, सुकी भाजी बनवतो, पण मेथीची भाजी तर ही आपल्या घरामध्ये रोजच असते. त्यामुळे भाजी खाऊन थोडासा कंटाळा आला की या पद्धतीनं अशा वड्या बनवल्या की सर्वजण छान असे आवडीने खातात. आणि मेथीची भाजी तर ही आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. मेथीची भाजी ही वातनाशकही आहे. तर या पद्धतीनं अशा वड्या एकदा नक्की बनवून बघा. बनवायलाही थोडासाच वेळ लागतो. तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला फॉलो करा, तसेच बेल आयकॉनवरही क्लिक करा. दोन्ही साईडने वडी छान अशी शॅलो फ्राय झाली की ती काढून घेऊया. तर मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत अशी मेथी भाजीची वडी बनवून तयार झाली. वडी बघताच अगदी तोंडाला पाणी येतं, इतकी मस्त अशी वडी दिसत आहे आणि चवीला तर खूप अशी भन्नाट लागते. तर एकदा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच जाता जाता चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.